नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पाठीमागच्या 3-4 व्हिडिओमध्ये आपण थायरॉईड म्हणजे काय, थायरॉईडची लक्षणं, प्रकार, त्याचा होणारा त्रास बघितला, कोणती योगासनं प्राणायाम करायची हेही पाहिलं आणि पाठीमागचा जो लास्ट व्हिडिओ आपला बनलेला आहे त्याच्यामध्ये हायपोथायरॉइडिझम या आजारामध्ये कोणता आहार घ्यायचा, पथ्य कोणती पाळायची हे पाहिलेलं आहे. आजचा जो आपला व्हिडिओ आपण बनवतोय त्याच्यामध्ये हायपरथायरॉइडिझम या आजारामध्ये आहार कोणता घ्यायचा, पथ्य कोणती पाळायची याविषयी माहिती पाहणार आहोत. हायपरथायरॉइडिझम म्हणजे आपण पाठीमागं बघितलेलं आहे की आपल्या शरीररूपी मशीनचं किंवा यंत्राचं काम सुरळीत चालण्यासाठी थायरॉइड ग्रंथी अत्यंत महत्त्वाचं काम करत असते. त्याची महत्त्वाची भूमिका आहे थायरॉइड ग्रंथीची. आणि हे जर सुरळीत चालण्यासाठी ही थायरॉइड ग्रंथी महत्त्वाची आहे. आणि हायपरथायरॉइडिझम या आजारामध्ये काय होतं आहे, आपल्या थायरॉइड ग्रंथीच्या अतिकार्यक्षमतेमुळे शरीरामध्ये थायरॉइड हॉर्मोन्सची पातळी वाढत असते. याच्यामुळे आपलं वजन अत्यंत कमी होतं, अनिद्रेचा त्रास होतो, आपले स्नायू विकसित न होता कमकुवत बनतात, चिडचिडेपणा वाढतो. आणि हे जर टाळायचं असेल, योग्य आहार विहार, त्याचबरोबर प्राणायाम, योग, ध्यान हे जर केलं तर या आजारावर आपण चांगल्या पद्धतीनं मात करू शकतोय. तर महत्त्वाचं आपलं वजन कमी होतं आहे, आपलं मेटाबॉलिझम आज जे आहे, चयापचय क्रिया आपण ज्याला म्हणतो, ती वाढलेली असते आणि त्याच्यामुळं हा जो आजार आहे लहान मुलांच्यामध्ये किंवा महिलांच्यामध्ये जास्त प्रमाणात याचं वाढलेलं असतंय. तर वात पित्त आपल्या शरीरात वाढलेलं असतंय, त्याच्यामुळं आहारामध्ये आपलं वजन कसं वाढेल हा आहार घेणं महत्त्वाचं आहे. तर त्या आहारामध्ये कोणती फळं खायची, प्रोटीन्सयुक्त पदार्थ खायचे आहेत आपणाला. तर याच्यामध्ये महत्त्वाचं आपणाला भूक पुन्हा पुन्हा लागते. भूक लागली की सहन होत नाही, भूक लागली की लगेच खा, शरीरात वीकनेस वाढतो, त्याच्यामुळे उपवास करू नका. आणि पदार्थ कुठले खायचे त्याच्यामध्ये फळामध्ये बघा, द्राक्ष, पपई, केळी, स्ट्रॉबेरी, सफरचंद, पेरू, डाळिंब ही फळं आपणाला हायपरथायरॉइडिझम या आजारामध्ये खायला हरकत नाही. त्याचबरोबर नट्समध्ये काजू, बदाम, तेलबियांच्यामध्ये सूर्यफूल बिया आणि सूर्यफुलाच्या बिया खायला हरकत नाही. स्निग्ध पदार्थ खा जास्तीत जास्त. त्याच्यामध्ये लोणी, दूध, तूप याचा वापर आपण जर आहारात केला तर याचा आपलं वजन वाढण्यामध्ये चांगला फायदा होतोय. त्याचबरोबर लोहयुक्त पदार्थ आपल्याला खायचे आहेत. व्हिटॅमिन बीचे पदार्थ खा. काळे मनुके, आवळा, मोरावळा हे पदार्थ खायला हरकत नाही. त्याचबरोबर जास्त कॅलरी असणारा आहार आपल्याला खायचा आहे, म्हणजे आपलं वजन चांगलं वाढेल. डाळीमध्ये मूगडाळ, तूर डाळ, मसूर डाळ, कडधान्य जर खाल्ली तर मोड आणून खाल्लेले कडधान्याचा आपल्याला फायदा चांगला होईल. भाज्यामध्ये हिरव्या पालेभाज्या, दुधी, भेंडी, कारले, फुलकोबी, कांदा, काकडी, कोशिंबीर यांची करून खायला हरकत नाही. त्याचबरोबर महत्त्वाचं काय टाळायचं आहे, तर पाठीमागं आपण बघितलं की हायपोथायरॉइडिझममध्ये आपणाला आयोडीनयुक्त मीठ खायचं होतं, पण हायपरथायरॉइडिझम या आजारामध्ये आपणाला आयोडीनयुक्त मीठ खायचं नाही. त्याचबरोबर मीठ लावलेले पदार्थ म्हणजे खारवलेले पदार्थ टाळायचे आहेत. कोल्ड्रिंक्स आणि चहा, कॉफी हे पदार्थसुद्धा टाळायचे आहेत. त्याचबरोबर नायट्रेट्सयुक्त पदार्थ, याच्यामध्ये बीट, भोपळा, बडीशेप हे पदार्थ खाऊ नका, त्याचा त्रास आपणाला होईल. या पद्धतीनं आपण हायपरथायरॉइडिझममध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, भूक लागली की खा, उपवास करू नका जास्तीत जास्त. पोट साफ होण्यासाठी त्रिफळा घ्या किंवा फायबरयुक्त पदार्थ जास्तीत जास्त घ्या. साजूक तूप घ्या.
हे जर सगळे आपण काळजी घेतली तर आपलं वजन चांगल्या पद्धतीने वाढेल, आपला चिडचिडेपणा कमी होईल आणि महत्त्वाचं, शरीराचा बॅलन्स करायचा असेल तर वजन चांगलं वाढलं पाहिजे. आपली बॉडी हेल्दी असेल तर मन पण हेल्दी राहील आणि मग चिडचिडेपणा कमी होईल, झोप चांगली लागेल. त्यासाठी योगा, प्राणायाम, ध्यान, आहार विहार याची काळजी घेतली तर आपण हायपरथायरॉइडिझम या आजारावर चांगल्या पद्धतीनं मात करू शकतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय सुंदर बनलेला आहे. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे अशा सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवूया. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्यामध्ये दुरुस्त करेन. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.